भावाचा भुकेला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, सोडून आला. देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, सोडून आला. देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
देव भावाचा भुकेला, वैकुंठ सोडून आला, त्याला दुसरं काहीच लागत नाही. अहो मला सांगा, एवढी अष्टयोनी अक्षयोनी सेना होती, पण अर्जुनाने मात्र देवाला मागितलं आणि दुर्योधन सगळी सेना घेऊन गेला. तेव्हा भगवंत अर्जुनाला म्हणतात की अरे अर्जुन स्मितहास्य करत होता, त्याला भगवंत मिळाले यातच समाधान होतं. पण कृष्ण परमात्मा मात्र अर्जुनाचा उपहास करताना अर्जुनाला म्हणतात की अरे अर्जुन हसतोस काय, अर्जुना हसतो काय, बघ की तुला सध्या सगळ्या गोष्टी माझ्याकडून मिळतील, पण मी हातामध्ये शस्त्र धरणार नाही. पण अर्जुनाचा स्वभाव कसा आहे, अर्जुन म्हणतो मला तू मिळाला ना, मला दुसरी कशाचीच गरज नाही. विठ्ठला हो, भगवंत अर्जुनाला म्हणतात की हार निश्चित है तेरी, हर दिन रहेगा उदास. काय म्हणतात? हार निश्चित है तेरी, हर दिन रहेगा उदास, माखन तो दुर्योधन ले गया, केवल छाछ बची है तेरे पास. पण तोही अर्जुन आहे. अर्जुन म्हणतो देवा जीत निश्चित है मेरी, दासन होगा उदास, जीत निश्चित है मेरी, दासन होगा उदास, माखन लेकर क्या करूं जब माखन चोर है मेरे पास.
वा.
जिथं सर्वे सर्व असणारा देव माझ्या पक्षात आहे तिथं मला घाबरायची काय गरज आहे. आणि बघत नाही हो देव, जात पात देव कधीच बघत नाही, काहीही करतो. कबीराचे विणितो शेले, कबीराचे विणितो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम,
कौशल्येचा राम बाई, कौशल्याचा राम, कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम.
भाबड्या भक्तासाठी, भाबड्या भक्तासाठी देव करिता कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम,
कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम, कौशल्याचा राम बाई, कौशल्याचा राम.
कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भक्तासाठी देव करायला कधीच लाजत नाही. म्हणून देवाचा स्वभाव आहे की तो कृपेची वर्षाव करतो, कृपा करतो. बघा, आपल्या सामान्य जीवाला वाटतं की आपलं कल्याण व्हावं, कुणाच्या ना कुणाच्या संगतीत गेल्यानंतर आपलं कल्याण व्हावं. पण बघा, देवाकडे गेल्यानंतर आपण मंदिरात देवाच्या रोज जातो, दररोज देवाच्या मंदिरात जातो, पण ऐका, ये मंदिर भी एक गजब की जगह है, ये मंदिर भी एक गजब की जगह है. इधर गरीब बाहर भीख मांगते हैं और अमीर अंदर भीख मांगते हैं. कळतंय का? गरीब बाहेर भीक मागतो आणि श्रीमंत आतमध्ये. बरं, या बाहेरच्या भिकाऱ्याचं 2-5 रुपयात भागतो हो, आतला 10-10 लाख मागतो. देवाकडे गेल्यानंतर देवाला जर मागितलं ना तर दुसरं कमी पडणार नाही. म्हणून म्हणतात, राम को मांग ले मेरे प्यारे, राम को मांग ले मेरे प्यारे, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा,
उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा.
को मांग ले मेरे प्यारे, राम को मांग ले मेरे प्यारे, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा,
उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा।
वो कितना तो हाथ से ले सकेगा, देने वाले की लाख है बाहें. हो कितना तो हाथ से ले सकेगा, देने वाले की लाख है बाहें. सिर्फ इनके चरण में ही तुमको, सिर्फ इनके चरण में ही तुमको जिंदगी भर उजाला मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा.
उम्र भर का सहारा मिलेगा, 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 उम्र भर का सहारा मिलेगा.
राम को मांग ले मेरे प्यारे, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा. म्हणून बघा म्हणतात, संग मत करो राजा का, पता नहीं कब रुला दे. संग मत करो राजा का, पता नहीं कब रुला दे. संग करो संतन का, पता नहीं कब हरी से मिला दे. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, संसारियों का संग करोगे तो काम की याद आएगी, संसारियों का संग करोगे तो काम की याद आएगी, संतन का संग करोगे तो राम की याद आएगी. विठ्ठल विठ्ठल. पण आपलं कसं आहे, आपण परमार्थ करतो पण आपला प्रपंच चांगला व्हावा म्हणून परमार्थ करतो. एका ठिकाणी प्रवचन चालू होतं, माता माऊल्या झोपल्या नाही ना, कसं माझं यांच्याकडे लक्षच जाईना हो, सगळे इकडं हे असं माझाच पक्ष बाजूला ठेवलाय तुम्ही, तुम्ही हाय ना सगळ्या माझ्या पाठीशी. हा हा. तर एका ठिकाणी प्रवचन चालू होतं, सुंदर प्रवचन चालू होतं. महाराज सांगत होते की बघा, या जन्मी जे पुरुष आहेत ते पुढच्या जन्मी सुद्धा पुरुषच होणार, या जन्मी ज्या स्त्रिया आहेत त्या पुढच्या जन्मी सुद्धा स्त्रियाच होणार, असं महाराज सांगत होते बरं का. एक आजी तटकन उठली आणि निघून जायला लागली. महाराज म्हणाले, अहो आजी काय झालं, मी एवढं चांगलं सांगतोय, तुम्ही अशा निघाल्या का? आजीनं फार सुंदर उत्तर दिलं बरं का. आजी म्हणते, महाराज पुढच्या जन्मी येऊन पण जर भाकऱ्याच थापायच्या असतील तर प्रवचन ऐकून फायदा काय? कळतंय ना माझं बोलणं? आपण परमार्थ करतो पण प्रपंच चांगला व्हावा म्हणून करतो. बघा, संतांचा परमार्थ ही देवासाठीच आणि प्रपंच सुद्धा देवासाठीच. विठ्ठल विठ्ठल.
हो, मग भगवंताचा स्वभाव सांगत असताना तुम्ही देवाकडे गेला ना, देवाला मागायचं, देव भक्तासाठीच द्यायला तयार आहे हो. ज्या ज्या भक्तासाठी, ज्या ज्या भक्तावर कधी काही संकट येतं ना, त्यांचा भगवंत काय करतो, भार वाहतो. दुसरं चरण,
त्याचा भार वाहे माथा, त्याचा भार वाहे माथा,
त्यांचा भार वाहे माथा, करी योग क्षेम चिंता. पण कुणाचा भार वाहतो? जे त्याचे भक्त आहेत. देवाला भक्त किती आवडतात फार सुंदर सांगतात. देवाला विचारलं की तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं, परमात्मा सांगतात नमे तथा प्रियतम आत्मयो निर्णशंकरः न संकर्षण न च श्री नैवात्माच यथा भवान. ऐका, म्हणजे या सगळ्या विश्वामध्ये मला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर न संकर्षण, संकर्षण म्हणजे माझा मोठा भाऊ बळीराम दादा, न च श्री माझी पत्नी लक्ष्मी सुद्धा मला एवढी आवडत नाही, शंकर भगवान सुद्धा एवढे आवडत नाहीत, एवढं मला काय आवडतात? नैवात्माचे यथा भवान. भवान म्हणजे तुम्ही, म्हणजे माझे भक्त मला एवढे आवडतात. आणि भक्तासाठी देव काय काय करतो, किती किती उदाहरणं आहेत.
देवासाठी, भक्तासाठी परमात्मा, पण त्या भक्तासाठीच देव करतो ज्या भक्ताचं अंतकरण शुद्ध आहे. कुणासाठी देव एवढं वैकुंठ सोडून इथं यायला रिकामा नाही हो. विठ्ठल विठ्ठल. हो, पण आपण सगळे परमार्थ करतो तो कशासाठी? आपल्याला काहीतरी पाहिजे, काहीतरी मिळावं याच्यासाठी आपण परमार्थ करतो. आपली सहज जरी कोणतीही क्रिया असली तरी ती आपली स्वार्थासाठी असते. अहो, मूर्खातला मूर्ख व्यक्ती सुद्धा फायद्याशिवाय प्रवृत्त होत नाही. आपण तर सगळे जाणकार माणसं आहेत. एका उंच टेकडीवर, बरं का, ऐकताय का, एका उंच टेकडीवर एका देवीचं मंदिर होतं आणि ती देवी या गोष्टीसाठी प्रसिद्ध होती की जी दुसऱ्याला काहीतरी मागितल्यावरच प्रसन्न होते किंवा तो आशीर्वाद देते. आता देवीची महती ऐकली, बऱ्याच लोक तिथं, बरीच लोक जात होती. एक तरुण मुलगा देवीच्या दर्शनाला चालला होता. जाताना पुजाऱ्याचं काम होतं बाबा या देवीचं महात्म्य सांगणं. माणसानं गेलं, पूर्वी काय असायचं, देवाकडं संत यायचे तेव्हा देव संतांना म्हणायचं की अहो काहीतरी मागा, तुकोबाराय मला काहीतरी मागा. आता जेव्हा माणसं देवाकडे येतात तेव्हा देवाला वाटतं यानं मला यावेळी तरी काही मागू नये, निदान एवढी वेळ तरी मला यानं काही मागू नये. देवाला भीती वाटते हो. तो तरुण तिथं देवीच्या दर्शनाला चाललेला असताना त्या पुजाऱ्यानं त्याला सांगितलं की हे बघ बाबा, देवीच्या दर्शनाला चाललाय पण ही देवी वेगळी आहे, दुसऱ्याला मागितल्यावरच देवी देते. म्हणाला ठीक आहे, काही अडचण नाही. जातो, देवीचं दर्शन घेतो. येता वेळी पुजाऱ्याला वाटतं की बाबा ह्यानं काय मागितलं असेल जरा बघू. मग त्याला थांबवतो आणि म्हणतो, बाळा देवीला काय बरं मागितलं? तो मला मागितलेलं सांगायचं नसतं, मग ते पूर्ण होत नाही, असं होतं ना, बरोबर की नाही? नाही म्हणाला असं काही नाही, देवी प्रसन्न होईल, तुझा दुसऱ्यासाठी मागितलं असेल तर देवी नक्की देणार, तू निसंकोच सांग. तो मुलगा म्हणतो मी फार काही वेगळं मागितलं नाही हो, मी देवीला म्हणलं देवी माझ्या मायबापाला चांगली सून मिळू दे. आता हे मागणं कोणासाठी आहे? त्याच्यासाठी, दुसऱ्यावर घालून का होईना पण मागितलं स्वतःसाठीच ना. विठ्ठल विठ्ठल. हो, आपला प्रपंच सुद्धा मागण्यासाठीच आणि परमार्थ सुद्धा मागण्यासाठीच आहे. म्हणून जेव्हा आपला परमार्थ, बघा परमार्थ आणि प्रपंच वेगळा करायची गरज नाही. तुम्ही प्रपंच जर देवाला धरून केला तर तोच तुमचा परमार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणून तुकोबाराय आपल्याला सांगतात की देवा त्यांचा भार वाहे माथा, करी योग क्षेम चिंता. त्या भक्ताच्या योगाचीही चिंता देव करतो आणि क्षेमाचीही चिंता देव करतो. आता योग आणि क्षेम म्हणजे काय हो? जे आपल्याला प्राप्त आहे ते योगाने होतं आणि त्याचं परिपालन म्हणजे ते टिकवणं, याचा अर्थ क्षेम. विठ्ठला विठ्ठला. हो, बघा, आपल्याला नशिबानं मिळालेलं सोपं असतं. नशिबानं आपल्याला बापदादाची जमीन मिळते, पैसा मिळतो, हे ज्याच्या त्याच्या भाग्यावर अवलंबून आहे, पण ते टिकवता आलं पाहिजे, याला क्षेम म्हणतात. अनेकांना भाग्यानं कितीतरी गोष्टी मिळाल्या पण ते टिकवता आल्या नाहीत. कितीतरी जमिनी मिळाल्या पण व्यसनाच्या अधीन जाऊन त्या जमिनी सुद्धा गेल्या हो महाराज. सध्या जर आपण विचार केला थोडासा, बघा, संतांच्या संगतीत जायचं, देवाच्या संगतीत जायचं, देवाकडे गेल्यानंतर आपल्याला या गोष्टीचा विचार केल्यानंतरच आपल्याला फळ मिळेल. पण सध्या देवाकडे गेल्यानंतर काय मागावं हेच कळत नाही. मग संतांच्या मार्फत जेव्हा आपण देवाकडे जातो, बघा काय असतं, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक लहान मूल असतं, आहे ना प्रत्येकाच्या घरात? हा, लहान मूल, लहान लेकरू असतं. मला सांगा, सकाळी सकाळी उठल्यानंतर ते कसं असतो? हा, अतिशय असं दोन्ही नाकातून गंगा यमुना घाणीनं भरलेलं, बरोबर? असं ते लेकरू प्रत्येकाच्या घरात असतं. मग काय होतं, एका अंगणात हे असंच छोटंसं लेकरू खेळत असतं आणि बाहेरून त्याचे वडील येतात. वडील आल्यानंतर आता ते घाणीनं भरलेलं लेकरू, त्या लेकराला कळत नसतं की मी घाणीनं भरलोय, पण त्याला त्याचे वडील कळत असतात. समोरून आलेले वडील, तो म्हणतो पप्पा पप्पा मला घ्या, बाबा मला घ्या. पण वडील जवळ येतात, घाणीनं भरलेलं लेकरू बघतात आणि तिथून निघून. जिच्या अहो आपल्या फार सुंदर गायन केलं की आपल्या कितीतरी माता माऊल्यांना वाटतं इतके चांगलं गाणारं बघितलं की वाटतं की नाही वा आपलं लेकरू सुद्धा गाणारच निघावं. वाटतं गाणारं पण निघतं पिणारं, आहे की नाही? एवढं सुंदर वाद्य वाजवल्यानंतर वाटतं की नाही, म्हणजे हे काय त्यांच्यात गुण आहे, हा त्यांच्यातला गुण आहे. गुणवानावर आपण कुणीही प्रेम करू हो, पण ज्या कसंही लेकरू असलं असतं ना, बघा एका आईला तीन लेकरं होते, तीन लेकरं होते, ती का त्या लेकरावर अवगुण्यावर सुद्धा प्रेम करते लक्षात येईल. पहिलं लेकरू रडायला लागतं, मोठं असतं, तिघही रडायला लागतात. मोठ्या लेकराकडे जाते, मोठ्या लेकराला म्हणते तुला काय झालं बाळा? तो म्हणतो मला आई 10 रुपये पाहिजे, मला काही माहीत नाही, मला 10 रुपये पाहिजे. ती म्हणते हे बाबा 10 रुपये घे पण शांत बस. त्याला 10 रुपये देते, ते शांत बसतं. दुसरं लेकरू रडत असतं, त्याच्याकडे जाते, तुला काय झालं सोन्या? तो म्हणतो मला आई बिस्किटचा पुडा पाहिजे. आई म्हणती हा घे बिस्किटचे 2 पुडे घे पण रडू काही नको. ते बिस्किटचा पुडा घेतं, शांत बसतं. तिसरं मात्र लाडाचं असतं, छोटं असतं, ते काय रडायचं थांबत नाही. त्या लेकराला आई स्वतः म्हणते तुला 10 रुपये देऊ? ते म्हणते आई मला 10 रुपये नको. तुला बिस्किटचा पुडा देऊ? म्हणतो मला बिस्किटचा पुडा नको. अरे तुला 10 रुपये नको, बिस्किटचा पुडा देऊ नको, मग तू रडतोय कशासाठी? ते लेकरू म्हणतं मला आई 10 रुपये नको, बिस्किटचा पुडा नको, मला तू पाहिजे, मला फक्त तू पाहिजे, तू सोडून मला दुसरं काहीच नको. ज्या लहान लेकराला आई सोडून काही आवडत नाही, त्या मोठ्या झाल्यानंतरच्या लेकराला त्या लेकरापासून आईला कसं राहावं वाटेल हो? साधा विचार आहे की नाही? लहानपणी फक्त लेकराला त्याची आई आवडते. काय असतं, 4-5 महिन्याचं लेकरू असतं. कसं आहे माहिती आहे का, 4-5 महिन्याचं लेकरू ती आई काय करते, असं हातात घेते आणि असं टाकते, आहे की नाही, असं खेळत असते. हा तुला मामाची पोरगी बायको करायची, काय म्हणते. आता या लहान 4-5 महिन्याच्या लेकराला बायको तरी कळते का हो? मग त्याला बायको कोणी शिकवली? हा? आणि मग मोठं झाल्यावर त्याने बायकोचं ऐकलं तर त्रास कोणाला होतो? आईलाच होतो. विठ्ठल विठ्ठल. माझा मुद्दा हा आहे की तुम्ही कसेही असा, तुम्ही कसेही असा, खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा, सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. मग देवाकडे तुम्ही कसंही गेलात ना, फक्त तुमच्या मनामधला भाव शुद्ध असेल तर देव द्यायला तयारच आहे. विठ्ठला विठ्ठला. म्हणून तुकोबाराय म्हणतात की कधी काळी आपल्या जीवनामध्ये वाट चुकण्याचा प्रसंग आला तर देव आपल्या हाताला धरून पहिलं तीराला नेतो. भुलोने दी वाट करी धरोनी दावी नीट. हे सगळं कधी होतं? जेव्हा तुम्ही जीवानं भावानं देवाचं अनुसरण कराल. विठोबा रखुमा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमाई.
आता 2 मिनिट सगळ्यांनी हात वरती करायचे, आपण छान भजन घेऊ. 10-15 मिनिटं शिल्लक आहेत आपले. हा, ज्यांना ज्यांना 2 हात आहेत त्यांनी हात वरती करा. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.